आज मी जे आलेले आहे ते माझा वेगळा आग्रह होता. माझ्या आईबरोबर आली आहे, ती मीडियासमोर येत नाही, ती तिकडे मागे उभी आहे. तर आईला खूप इच्छा होती, अष्टविनायक करायचं होतं आणि आमची रेणुका मातेचं दर्शन घ्यायचं होतं. 2014 नंतर आई आली नाही बाहेर कुठेही दर्शनाला, परळी वैजनाथ सोडून. तर तिची इच्छा होती, 3 दिवस सुट्टी काढली आम्ही आणि देवदेव केला आणि साईबाबांचे आशीर्वादही घेतले.
गेले 1.5-2 महिने प्रचारात व्यस्त होता, आता कुठं कुटुंबाला वेळ देत आहे काय?
खूप
कुटुंबाचं काय?
खूप खूप 70 दिवस प्रचारात गेले. ताईंचं पण तसंच झालं असेल. वेळ तर बघा, आमचं जेव्हा आम्ही हे कार्य स्वीकारतो तेव्हा ते समजूनच घेतलेलं असतं की आपलं कोणतंही कार्य, मला वाटतं कोणी IAS officer आहे, IPS आहे, पायलट आहे, सगळे एअर होस्टेस आहे, डॉक्टर्स आहेत, प्रत्येकाला आपलं 100% द्यावं लागतं. आम्हालाही तेच द्यावं लागतं. खूप दगदग झाली, खूप कष्ट पडले. आता साईच्या कृपेने बघू निकालही सकारात्मक येईल असं वाटतं.
बीड लोकसभा मतदारसंघाची नंतरची चर्चा आहे ते जातीय समीकरण आणि जातीयवरती गेली, काय वाटतंय तुम्हाला, काय निकाल लागेल?
मला जे अनेक वर्ष वाटतंय आणि नेहमी वाटतंय, ज्याच्यात माझा राजकीय उगम झाल्यापासून जे वाटतंय त्याच्यात वाटण्यात माझा काही फरक पडला नाही. माझं असं म्हणणं आहे की या देशाच्या हितासाठी कायदे बनवण्यासाठी, कायद्याने लोकांना न्याय देण्यासाठी आपण हे विधानसभा लोकसभेचा एक महत्त्वाचा उपयोग करत असतो या सभागृहांचा, आणि त्याच्यासाठी सामंजस्याने आणि देशहिताचे निर्णय घेणारे, राज्यहिताचे निर्णय घेणारे असे लोक हे राजकारणात राहिले पाहिजे. आणि असा जर विचार लोकांनी केला असेल तर नक्कीच मला त्यांचा आशीर्वाद मिळाला असेल. नक्कीच निवडणुकीची जी आम्ही पात्रता, आता मी पण 24-25 वर्ष झाले राजकारणात स्वतः ॲक्टिव्हली काम करते, जे आत्तापर्यंत नाही पाहिलं ते या निवडणुकीत नक्कीच पाहायला मिळालं. पण मला असं वाटतं की विजय आशीर्वाद म्हणून लोक आमच्या पदरात जातील.
अनेक
प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी मोदीजींचं नेतृत्व आमच्या देशाला मिळावं हीच साईचरणी मी प्रार्थना केली. आमचा देश हा हिंदू राष्ट्राच्या दिशेने अजून भक्कम होण्याच्या दृष्टिकोनातून मोदीजींचंच नेतृत्व आमच्या देशाला मिळावं हे साईचरणी मी प्रार्थना केलेली आहे.
एकूण जर पाहिलं तर नाशिकमधील जागेवरून छगन भुजबळ नाराज होते, मात्र काही दिवसांपूर्वीच आव्हाडांच्या त्या जे काही घडलं त्याबद्दल त्यांनी पाठराखण केल्याचं समोर आलं. कसं पाहता याच्याकडे?
शेवटी ती त्यांची वैयक्तिक त्यांचं मत आहे, सरकारचं, पक्षाचं आणि एकंदरीत अन्य नेतृत्वाचं त्याच्याशी काही लेणं देणं घेणं नाही हेच आम्हाला दिसतं. शेवटी भुजबळ साहेबांनी व्यक्त केलेलं मत हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्याच्याशी काय कोणाशी काही लेणं देणं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान हा आम्ही कोणीही सहन करणार नाही.
हीच घटना किंवा हेच कृत्य अगर कुठलाही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या, नेत्याच्या, पुढारीच्या हातातून घडलं असतं तर महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेते मंडळींनी केवढा मोठा धिंगाणा घातलेला ह्याचा पण घेतला असता, याचा विचार पण आपण करू शकत नाही. आव्हाडांनी नुसतं माफीपर्यंत न थांबता शेवटी आपण आपल्या हातात काय आहे, आपण काय फाडतो ह्या गोष्टीची चांगली जाणीव ही आपल्या सगळ्यांनाच असते. कधी शिवरायांचा अपमान करायचा, कधी औरंगजेबचा उदारीकरण करायचं, कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करायचा आणि मग म्हणायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमचा बाप आहे, अशा शब्दामध्ये ह्या वाक्य उच्चार करायचं. मग तुमची हिंमत कशी होते अपमान करण्याची? तुम्हाला माहिती नाही की तुम्ही शुद्धीत नव्हता अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्याच्या वेळी? म्हणून हे जाणून बुजून झालेलं कृत्य आहे. ह्याच्यानेच महाविकास आघाडीच्या आणि इंडिया अलायन्सच्या लोकांची मानसिकता काय, कधी सनातन धर्माचा अपमान करायचा आणि कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडायचा, ह्यालाच महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची मानसिकता म्हणतात.
मराठा समाजाच्या योजनांसाठी जो काय खर्च करायचा आता जाहिरातीवर 26 कोटी रुपयाचा, तो खर्च जाहिरातीवर न करता थेट मराठा समाजाला देण्याची मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे का?
शेवटी योजनांची माहितीच अगर मराठा समाजाच्या तरुणांपर्यंत अगर पोचली नाही तर नेमकं योजनांचा लाभ कसा मिळणार? जाहिरातींवर खर्च का केला जातो? जेणेकरून योजनांची माहिती शेवटच्या तळागाळातल्या तरुणांपर्यंत, तरुणींपर्यंत पोचावं यासाठी असतो. म्हणून ह्या काही गोष्टी थोड्या सुप्रियाताईंनी थोड्या शिकून घेतल्या पाहिजे, अभ्यास करून घेतल्या पाहिजे आणि मगच अशा मागण्या केल्या पाहिजे असं माझं मत आहे.
नरेंद्र मोदींचं जे मौन.